नमस्कार मंडळी, मी प्रियंका कुक विथ प्रियंका मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला साडीला फॉल कसा लावायचा हे बघायचं आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण ज्यावेळेस साडीला फॉल लावतो त्यावेळेस आपण हातशिलाई मोठी करतो. तर हातशिलाई मोठी केल्यामुळे काय होतं, पैंजणमध्ये दोरा अडकतो आणि मग फॉल निघतो. तर त्यासाठी हातशिलाई कशी करायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे किंवा कोणत्या पद्धतीने करायचे हे सुद्धा मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजचा साडीचा ब्लाऊज पीस काढून घ्यायचा आहे. तर बघा, ही कस्टमरची साडी आलेली आहे माझ्याकडे पिको फॉल करायला. तर हा ब्लाऊज पीस आहे, हा ब्लाऊज पीस काढायचा आहे आपल्याला. काढायचा आहे म्हणजे कट वगैरे करायची गरज नाही. आता कसं नवीन साडींना एक शिलाई मारून येते, मोठ्या याच्यामध्ये एक शिलाई मारलेली असते. हे बघा, ही शिलाई फक्त काढायची आपल्याला.
चांगलं निघते.
काय होतंय,
चांगलं
पडशील बाळा तू, स्केटिंग नाही घालायची पिल्लू.
मला आवडते.
आवडती पण छोटी आहे तू अजून,
मोठी आहे.
मोठी आहे
हा.
मग पडल्यावर तुला लागेल
लागत नाही.
नाही?
आता मोठी झाली आता.
होय बरं, खेळा मग.
हं. पप्पाने मला सांगितलं होतं तू मोठी झाली आता. आता तू खेळायची सांगितलं.
होय. तर बघा, हा ब्लाऊज पीस आहे, मी हा ब्लाऊज पीस काढून घेतलेला आहे.
ठीक आहे असं सांगितलं.
आता बऱ्याच साड्यावरती, सिंपल साड्यावरती सुद्धा असे कॉटनचे ब्लाऊज पीस यायला लागलेत. आता ब्लाऊज पीस जरी काढलेला असला तरी सुद्धा आता आपल्याला याला कट करावं लागणार आहे, कारण की ही जी साडी आहे ना ती तिरकी कट झालेली आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला एकदम बरोबर अशी सरळमध्ये कट करून घ्यायची आहे कात्रीने. तर मी तुम्हाला दाखवते कशी कट करायची ती. स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स सर्कलमध्ये शेअर करायचा. चला मग आता आपण बघूया फॉल कसं लावायचं ते. कारण की काय होतं, हे जे दोरे निघलेले असतात ना मग ते मशीनमध्ये अडकतात, त्याच्यासाठी हे थोडंसं कट करूनच घ्यायचं. ही जे ना ही जी आहे ती बॉबिन आहे आणि ही जी आहे ती स्क्रू ड्रायव्हर आहे. तर हे मला मशीन सोबतच मिळालेलं छोटं. तर आता आपल्याला याच्या सहाय्याने बॉबिन भरून घ्यायची आहे. आणि हा फॉल मी कालच धुवून ठेवलेला होता. धुतल्यानंतर वाटलं याला इस्त्री करायची किंवा मग इस्त्री नाही केली तर मग थोडंसं जास्त कडक पण वाळवायचं नाही, थोडंसं ओलसर असतानाच काय करायचं, हे असे घडे मारून असं ठेवून याच्यावरती असं काहीतरी वजन ठेवायचं, म्हणजे आपला फॉल चांगलं सेट होतं. मग इस्त्री नाही केली तरी सुद्धा चालते. तर आता सगळ्यात अगोदर मी दोरा लावून घेते. तर बघा, ही बॉबिन आहे, तर ह्या बॉबिनला आता आपल्याला दोरा भरायचा आहे. तर सगळ्यात अगोदर सुरुवातीला हे असं गुंडाळायचं थोडासा दोरा, म्हणजे निघणार नाही. तर याच्या सहाय्याने मी आता दोरा भरते. हात शिलाईसाठी पण यूज करायचा.
तर बघा, ही मशीनची डब्बी आहे. याच्यामध्ये जर काही घाण वगैरे असेल, दोरा वगैरे अडकलेला असेल तर सुरुवातीलाच बघून घ्यायचा, कारण की मग नंतर दोरा अडकतो, अशी घाण निघते. तर हा दुसरा कलर आत्ता भरलेला दोरा आहे, आत्ता भरलेली बॉबिन याला लावायची आपल्याला अशी, आणि हा दोरा याच्यातून असा बाहेर काढायचा. आणि आता आपण लावूया. पिकोला लावताना आडवी बॉबिन लावायची कधी पण. आता आपण मशीनला दोरा लावून घेऊ. हा असं दोरा काढून घ्यायचा आणि परत खालचा दोरा असं वरती घ्यायचा बॉबिन डबीतला आणि परत असं मागं ठेवायचं आणि एक्स्ट्रा दोरा कट करून टाकायचा. असं दुमडून घ्यायचं कडाला, म्हणजे व्यवस्थित येतं पिको. आणि परत काय करायचं, हे ह्याच्या हा जो पाय आहे ना ह्याच्या आतमध्ये असा थोडीशी साडीचा काठ घ्यायचा आणि पॅन्डल मारत मारत तर बघा आता पिको झालाय. आता फॉल लावून घेऊ आपण. फॉल लावताना आता आतल्या बाजूला लावायचा आता आपल्याला. तर अंतर सोडायचं आपल्याला दोन्ही तास अडीच इंच अंतर सोडायचं. तर काय करायचं, फॉल लावताना सुद्धा व्यवस्थित लावावा लागतो, आतल्या बाजूला घ्यावा लागतो. असं दुमडायचं सुरुवातीला थोडासा, बघा असंही करायचं, असं पकडायचं आणि असं ठेवायचं. एकदम काटावरती फॉल ठेवायचा असा. तर सगळ्यात महत्त्वाचं फॉल कोणता यूज करायचा, तर फॉल वापरताना धनश्रीचाच फॉल वापरायचा, कारण धनश्रीचाच फॉल चांगला आहे, नाही तर बाकीचे पॉलिस्टर वगैरे असतात मग ते फॉल लवकर खराब होतात, त्याच्यामुळे धनश्रीचाच फॉल वापरायचा. दोन रुपये जास्त जातात पण साडी पण चांगली राहते तशीच.
थोडंसं पिको केला की चेक करायचं ह्या साईडनं व्यवस्थित आलाय का. तर बघा आता आपला व्यवस्थित आलेला दिसतोय. तर बघा शेवटी काय करायचं, असा कट केल्यानंतर परत एकदा करायचं, म्हणजे निघण्याची भीती नसते. ठीक आहे. तर आता बघा पिको मारून झालाय. आता आपल्याला हात शिलाई करायची. तर बघा मी नेहमी याच्यावरच हात शिलाई करते, फॉल लावताना मी याच्यावरच फॉल लावते. तर सगळ्यात अगोदर असं दोरा वरती घ्यायचा. तर बघा चारी कोपऱ्याला व्यवस्थित दोरा बसावा म्हणून काय करायचं, या साईडला गाठ मारून घ्यायची. ठीक आहे, असं की म्हणजे अजिबात दोरा ओढत नाही किंवा हलत नाही, इथून तिथून स्ट्रेट व्यवस्थित येतो. ठीक आहे, बघितलं. एखादा असा ठेवायचा साडी गळू नाही म्हणून, कारण की साडी गुळगुळी असली की कधी कधी काय होतं आपल्याला फॉल सेम कलरचा मिळत नाही, त्यामध्ये हा असा कॉम्बिनेशनमध्ये चालून जातो कधी कधी. तर बघा आता ही शेवटचा राहिलेला आहे हा कोपरा आणि हा कोपरा. तर आता ह्या कोपऱ्याला आपल्याला गाठ मारून घ्यायची, जेणेकरून मग अशी त्या कोपऱ्याला कशी मारली आपण तसं ह्या म्हणजे असं व्यवस्थित राहतं, टाईट राहतं व्यवस्थित, नाही तर मग हे असं गोळा होतो, मग ती दोरा ओढला गेला की मग गोळा होतो, त्याच्यामुळं
मम्मा डोळा काय?
ठीक आहे. साडी अशी गळती ही होती म्हणून मी पात्री ठेवली. ठीक आहे, तर काय करायचं परत हे असं घेऊन, ठीक आहे, आता आपल्याला ठीक आहे, आता बघा शेवटी सुद्धा आता आपल्याला इथं
काय नाही.
हे अशी गाठ मारून घ्यायची.
नाही.
आणि असा दोरा कट करायचा. हात शिलाई झाली आता करायची. तर बघा या अशा पद्धतीनं इकडून सुद्धा एकदम शाप आला पाहिजे, अजिबात घोळ वगैरे आला नाही पाहिजे. तर बघा आता आपला फॉल लावून झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. बाय.